लग्नाचं वय होताच कित्येक तरुण तरुणी लग्नाची स्वप्न पाहू लागतात. बिहारमधील असाच एक तरुण ज्याचं लग्न करायचं होतं, त्याच्या भावाच्या ओळखीच्या व्यक्तीच्या माध्यमातून त्याला एक मुलगी मिळाली. त्यांचं लग्न ठरवलं आणि ठरल्यानुसार लग्न झालं सुद्धा. पण लग्नाच्या पहिल्या रात्री असं काही घडलं की नवरदेव आयुष्यभर विसरणार नाही. लग्नाच्या पहिल्या रात्री नवरीनं त्याच्यासोबत जे काही केलं ते ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हिसारच्या जुगलान गावात राहणाऱ्या कुलदीपनं सांगितलं की त्याचं लग्न 8 वर्षापूर्वी बिहारमधील मधेपुरा जिल्ह्यातील लक्ष्मीपूर गावात राहणाऱ्या मुलीशी झालं होतं. त्याचा संसार एकदम सुरळीत चाललाय. बिहारच्या जाडिया इथं राहणाऱ्या पवन मंडलनं त्याला त्याचा भाऊ हंसराजचे लग्नही बिहारमध्ये करून देणार असल्याचं सांगितलं. घरच्यांनी हे मान्य केलं. कुलदीप म्हणाला, 30 ऑक्टोबर 2024 रोजी पवन मंडळानं मुलीची आई आजारी असल्याचं सांगून तिच्या उपचारासाठी 7,000 मागितले आणि 31 ऑक्टोबरला हंसराजचं लग्न करणार असल्याचं सांगितलं. यानंतर कुलदीप भाऊ हंसराज आणि कुटुंबासह बिहारमधील त्रिवेणगंज इथं पोहोचला. जेव्हा त्यानं मुलगी पाहिली तेव्हा त्याला ती आवडली. त्यांनी मुलीचे कपडे आणि दागिन्यांसाठी 91,600 रुपये दिलं. हंसराजचं लग्न रात्री झालं आणि यानंतर मध्यरात्री मुलीच्या कुटुंबियांनी वधू आणि वराला एका कारमध्ये बसवलं आणि ते सुद्धा बाईकवर बसून कारसोबत निघाले. निर्जन स्थळी पोहोचल्यावर मुलीच्या कुटुंबियांनी नवरदेवाला आणि त्याच्या कुटुंबाला त्यांना पिस्तूल दाखवून अडवलं. त्यानंतर त्यांच्याकडील 30,000 रुपये आणि मोबाईल हिसकावून घेतला. त्यांनी वधूलाही सोबत नेलं. आता कुलदीपनं बिहारच्या जादिया पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार दाखल केली आहे.